तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल स्वागत करतो Patil Biotech या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत मी आलेलो आहे कापूस या पिकामध्ये आणि एकंदरीत ज्या शेतकऱ्यांचा 20-25 मेच्या आसपास कापूस पिकाची लागवड असेल तर अशा शेतकऱ्यांची तिसरी किंवा चौथी फवारणी आपल्या कापूस पिकावरती चालू असणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत जर पाहिला तर एकंदरीत तुम्हाला तिथं जास्तीत जास्त फायदा होणार आहे, कारण ह्या दोन फवारण्या आपण एकत्र करून तिथं सांगत आहोत. तुम्ही या दोन फवारण्यापैकी कोणतीही एक फवारणी तुमच्या कापूस पिकाच्या गरजेनुसार आपल्या कापूस पिकावरती तिथं करून घेणं खूप गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, एक फवारणी मी अशी सांगणार आहे, जर तुमच्या कापूस पिकावरती रस शोषण करणाऱ्या किडी जसं तुडतुडा असेल किंवा त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो जो काही थ्रिप्स असेल तर याच्या नियंत्रण करण्यासाठी सांगणार आहे. त्याच्यासोबतच अजून एक फवारणी सांगणार आहे, तर ती म्हणजे आपल्या सध्याच्या काळामध्ये खानदेश, मराठवाडा, विदर्भ यांसारख्या भागामध्ये बोंड अळीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. तर त्या बोंड अळीच्या नियंत्रण करण्यासाठी आपण कशा पद्धतीनं फवारणी घेऊ शकतो तर तीसुद्धा मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार जे काही औषधं आहेत तर त्याची फवारणी आपल्या कापूस पिकावरती सध्याच्या काळात करू शकता. चला तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपल्या कापूस पिकावरती जर एकंदरीत विचार केला तर सध्याच्या काळात 70-60 दिवसाच्या आसपास आपला कापूस निघून गेलेला आहे, म्हणजे 2 महिन्याचा होऊन गेलेला आहे. तर अशा टायमाला आपल्या कापूस पिकावरती मुख्यतः म्हणजे जो काही थ्रिप्स आणि त्याच्यासोबत जो काही हिरवा तुडतुडा आणि 80 दिवसाच्या आसपास जर गेला असेल तर आपल्या कापूस पिकावरती पांढऱ्या माशीचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव पाहायला मिळतो. तर या सर्व रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एखादं कीटकनाशक वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, एकच कीटकनाशक सांगतो, तुम्ही त्या कीटकनाशकाचा सध्याच्या काळात तिसऱ्या किंवा चौथ्या फवारणीमध्ये वापर करू शकता. तर ते कीटकनाशक आहे घरडा केमिकल कंपनीचं पोलीस, इमिडाक्लोप्रिड 40%, फिप्रोनिल 40% हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं, चांगल्या कंपनीचं तुम्ही कोणतंही कीटकनाशक प्रति 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 8 ग्रॅम फवारणीमध्ये तिथं वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात आता तुम्ही जर कापूस पिकाचा जर विचार केला तर चांगल्या प्रकारे पातेधारणा वगैरे तिथं झालेली आहे, परंतु पातेगळ होऊ नये आणि एकंदरीत पात्यांच्या संख्येमध्ये जास्तीत जास्त वाढ होण्यासाठी आपल्याला एक बायोस्टिम्युलंट वापरायचं आहे. तर ते म्हणजे शेतकरी मित्रांनो झकास आपल्याला प्रति 15 लिटरच्या पंपसाठी 7 मिली वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबतच आपल्याला ब्लेस सुपर या नावाचं सिलिकॉन बेस्ड स्टिकर 5 मिली फवारणीमध्ये तिथं वापरणं गरजेचं आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर तुमचा कापूस आता सध्याच्या काळात हा तरी मापत आहे, कारण शेतकरी मित्रांनो याची वाढ थांबवलेली आहे, परंतु तुमचा कापूस सध्याच्या काळात खांद्याला लागला असेल किंवा 4.5-5 फुटाच्या आसपास गेला असेल तर कापूस पिकाची वाढ थांबवणं तिथं गरजेचं आहे. कारण कापूस पिकाची जी वाढ होण्यासाठी जे अन्नद्रव्य खर्च होतं तर ते अन्नद्रव्य तिथं खर्च न होता आपल्या कापूस पिकाला जास्तीत जास्त पातेधारणा वगैरे होण्यासाठी आणि पात्याचं रूपांतर लवकरात लवकर बोंडामध्ये होण्यासाठी अशा टायमाला आपल्याला मायक्रोडील परफेक्ट 40 मिली किंवा शेतकरी मित्रांनो चमत्कार प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे तर ते 25 मिली तुम्हाला या फवारणीमध्ये वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ही पुरेपूर फवारणी तुमच्या कापूस पिकाला फायदेशीर ठरणारच आहे.
त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, जर एकंदरीत विचार केला, आता पातेधारणा अवस्था चालू आहे, फुलधारणा अवस्था चालू आहे, अशा टाईमला आपल्या कापूस पिकामध्ये जो काही बोंडअळीचा पतंग असतो तर तो येऊन तिथं अंडी घालत असतो. तर त्या बोंडअळीवरती आपल्याला सध्याच्या काळातच पातेधारणा अवस्थेत, फुलधारणा अवस्थेत तिथं नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. तर त्याच्या नियंत्रण करण्यासाठी शेतकरी मित्रांनो ही फवारणी सेपरेट आहे, पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही याला मिक्स करू शकत नाही. तर याच्या फवारणी बोंडअळीच्या नियंत्रण करण्यासाठी आपल्याला प्रोपेक्स सुपर तिथं 25 मिली एका 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच झकास 7 मिली 15 लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि वाढ थांबवण्यासाठी शेतकरी बंधूंनो आपल्याला मायक्रोडील परफेक्ट तिथं 40 मिली याच फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो सिलिकॉन बेस स्टिकर आपल्याला ब्लेस सुपर 5 मिली तिथं वापरायचं आहे. आणि कदाचित शेतकरी मित्रांनो आपल्या कापूस पिकामध्ये जर अजून कुठल्या समस्या असेल, जर रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव असेल तर तुम्ही एखादं साधं कीटकनाशक प्रोपेक्स सुपरसोबत तिथं घेऊ शकता. जर वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आपल्या कापूस पिकावरती येत असतात, परंतु जर तुम्ही पहिली फवारणी केली तर सगळ्या ज्या काही रस शोषण करणाऱ्या किडी आहेत तर ते तिथं नियंत्रित होईल. आणि त्याच्यासोबतच 8-10 दिवसाचं अंतर ठेवून ही बोंडअळीच्या नियंत्रण करण्यासाठी ही दुसरी फवारणी केली तर याचासुद्धा तिथं जास्तीत जास्त फायदा होईल. या दोन फवारणीसोबत तुम्ही अजून एक कॉमन गोष्ट करू शकता, तर ती म्हणजे नीम 1 लाख ppm या नावाचं 100% प्युअर निंबोळी आर्क असलेलं अमृत नीम 1 लाख ppm या नावाचं एक कडू आपल्याकडे उपलब्ध आहे. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही नीम 1 लाख ppm प्रति 15 लिटरच्या पंपसाठी कोणत्याही दोन्ही फवारणीमध्ये 10-10 मिली तिथं वापरू शकता. खूप जबरदस्त फायदा आपल्याला नीम 1 लाख ppmचा तिथं झालेला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जास्त कन्फ्युजन न होता रस शोषण करणाऱ्या किडीच्या नियंत्रण करण्यासाठी एक फवारणी आणि त्याच्यासोबतच बोंड अळीच्या नियंत्रण करण्यासाठी दुसरी फवारणी आपण सध्याच्या काळात कापूस पिकावरती करून घेणं गरजेचं आहे. या दोन फवारणीमध्ये तुम्ही अंतर आपल्याला 8 ते 10 दिवस जरी ठेवलं तरी दोन्ही फवारण्याचा तिथं जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.